ajit pawar यांना पुढच्या दोन जुलैला एक वर्ष होईल उपमुख्यमंत्री म्हणून किंवा त्यांच्या राष्ट्रवादीतल्या बंडाला. आता नाही म्हटलं तरी दहा महिने झालेले आहेत. या दहा महिन्यात अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यांच्या सहकाऱ्यांनी, जे इतर आठ सहकारी आहेत, त्यांनी मंत्रिपदं मिळवली. अजित पवारांकडे सुद्धा एक्केचाळीस आमदार होते, त्यातले एक निलेश लंके मात्र नंतर गेले. ते आता sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवारच बनले. नगरमधनं मतदान झालेलं आहे नगरमध्ये. ajit pawar यांनी काय मिळवलं असा जेव्हा विषय येतो तेव्हा ajit pawar यांनी काय काय गमावलं याची यादी मोठी होते. म्हणजे काय, sharad पवारांच्या घरातच घर फोडण्याचं काम अजित पवारांनी केलं असा प्रचार सुरू झाला किंवा लोक तसं बोलतायत ते दिसतंय. एवढंच नाही तर sharad पवारांना उघडपणे आव्हान दिलं गेलं. sharad पवारांनी पंचवीस वर्षांपूर्वी जो पक्ष स्थापन केला राष्ट्रवादी काँग्रेस, तो स्वतःकडे आणला. चिन्ह sharad पवारांच्या घड्याळ ते स्वतःकडे आणलं. एवढंच नाही तर sharad पवारांच्या बारामतीत जे स्वतः ajit pawar बारामतीचे आमदार आहेत गेले तेहतीस वर्ष, त्या बारामतीमध्ये आपल्याच पत्नींना उमेदवार करून आव्हान दिलं. कोणाच्या विरोधात दिलं? आपल्याच चुलत बहिणीच्या विरोधात, sharad पवारांच्या मुलीच्या विरोधात दिलं. म्हणजे पवार विरुद्ध पवार हा सामना पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात आणला. आणि आता वाईटपणा जो आहे तो sharad पवारांसारख्या ज्यांची कारकीर्द संसदीय कामगिरीची जी कारकीर्द आहे संसदीय, ती छप्पन्न वर्षाची आहे, त्यांच्या विरोधात ajit pawar आपलं आव्हान देऊन उभे आहेत. आजूबाजूला सोबत कोण आहेत? प्रफुल्ल पटेल, जे एकेकाळचे sharad पवारांचे सर्वात विश्वासू, छगन भुजबळ ज्यांना sharad पवारांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री केलं जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली एकोणीसशे नव्याण्णवला. त्यानंतर दिलीप वळसे पाटील जे sharad पवारांचे पी ए होते, नंतर आमदार झाले, मंत्री झाले, ते असे कित्येक sharad पवारांच्या जवळचे, पण या ना त्या कारणानं कुठल्या ना कुठल्या चौकशांमुळं ते आले. अजित पवारांच्या बाबतीत अजूनही हे स्पष्टीकरण अजित पवारांना देता येत नाहीये की त्यांना सर्व प्रकरणांमध्ये, खास करून सिंचन घोटाळा असेल किंवा राज्य बँकेचा घोटाळा असेल, त्यातून ज्या क्लीन चिट मिळालेल्या आहेत त्या भाजपशी जेव्हा जेव्हा तडजोड केलेली आहे तेव्हा तेव्हा मिळालेली आहेत, हे त्यांना नाकारता येत नाही. किंवा देवेंद्र फडणवीसांनी अलीकडच्याच कालच्या मुलाखतीत असं सांगितलंय की त्यांनी जे आरोप केले होते सिंचन घोटाळ्यामध्ये ते योग्य होते, ते सत्यता आहे. मग सत्यता आहे तर मग क्लीन चिट कशा, मग चौकशांमध्ये का काही निघालं नाही, याचं स्पष्टीकरण ना देवेंद्र फडणवीसांना देता येतं, कारण ते तेव्हा विरोधी पक्षनेते होते, हा ते तेव्हा विरोधी बाकावरती होते, आरोप करणारे ते पुढे होते, त्यांनी पुरावे दिले होते, ते म्हणतात पुरावे सत्य होते, आरोप सत्य होते, मग क्लीन चिट कशी मिळाली याचं स्पष्टीकरण ना देवेंद्र फडणवीस देत आहेत ना ajit pawar देऊ शकतायत. आणि मला असं वाटतं की हा जो एक फॅक्टर आहे या सबंध या सगळ्या याच्यामध्ये ajit pawar हे अर्थमंत्रीपद त्यांच्याकडं आल्यामुळं त्यांच्याकडं आमदार जे आले चाळीस निधीसाठी आलेले आहेत. आता हे जे चाळीस आमदार निधीसाठी अजूनही म्हणजे निधी वाटप जो होतो बजेटरी तरतूद म्हणा किंवा पुरवणी मागण्यांमधून म्हणा, त्यासाठी त्या त्यांच्यासोबत आहे. चार जूनच्या निकालानंतर अजित पवारांच्या सोबत या चाळीस पैकी किती आमदार राहतात की त्यातले अनेक जण निलेश लंके होतात हे बघायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बारामतीमध्ये जर का अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या जिंकल्या तर ajit pawar कायमच जे राजकारणामध्ये sharad पवारांवर मात करून पुढे राजकारण करू शकतील. पण जर का बारामती हरली अजित पवारांनी तर मग मुलाला मावळमधून मागे जिंकता जिंकून आणता आलं नाही, आता पत्नीला उभं केलं, पत्नीलाही जिंकून आणता आलं नाही आणि यातनं ajit pawar खचण्याची दाट शक्यता आहे. अजित पवारांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते लवकर खचतात आणि मग ते कोशात जातात, ते आजारी पडतात म्हणा किंवा not reachable होतात म्हणा, हे कायम आपण बघत आलेलो आहोत. बारामतीत काय होतं यावरती अजित पवारांचं पुढचं राजकारण कसं असेल यावर बरंच काही आहे आणि म्हणून मग बारामतीच्या निकालाकडं सर्वांचं लक्ष असेल. प्लस ajit pawar यांनी त्यांचं राजकारण मर्यादित करून घेतलं का ही चर्चा कधीही थांबणार नाही. ते परावलंबी झालेत का भाजपवरती ही चर्चा पुढे जाईल. तेव्हा अजित पवारांच्या बाबतीत त्यांचं अस्तित्व पणाला लागलंय.